नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
समाजवादी पक्षाचे खासदार सुमन लाल यांनी संसदेत महाराणा संग्राम सिंह राणा सांगा यांच्याबाबत केलेल्या अवमानकारक विधानावरून देशभरात तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. याच पार्श्वभूमीवर शुक्रवारी दि. चार एप्रिल शहरातील कॅनॉट प्लेस परिसरात करणी सेनेच्या कार्यकर्त्यांनी जोरदार निषेध आंदोलन केले. याप्रसंगी सुमनलाल यांच्या पुतळ्याला चपलांचा हार घालून जोडे मारत संताप व्यक्त केला. त्यानंतर पुतळा पायदळी तुडवला. निदर्शनानंतर करणी सेनेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष देवीचंद सिंग वारवाल यांच्यासह शिष्टमंडळाने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले.
वीर शिरोमणी महाराणा प्रताप की, शिवाजी महाराज की.
ज्या हरामी खासदार, सपाचा खासदार राम सुमनलालजी, ज्यांनी राज्यसभेमध्ये ज्या महाराणा सांगावर त्यांनी अपशब्द वापरले, त्यांच्याबद्दल गद्दर हा शब्द वापरला, तो नंबर एकचा हरामी सपाचा खासदार, त्यांच्या विरोधामध्ये आज महाराष्ट्र संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांच्या विरोधामध्ये या ठिकाणी जन आक्रोश रॅली काढलेली आहे. अशा हरामखोर खासदारांना त्या ठिकाणी तात्काळ त्यांना पदाचा त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे. आम्ही अशी माननीय राष्ट्रपती महोदयांकडे मागणी करणार आहोत. त्यामुळे या हरामी खासदाराला जोपर्यंत निलंबित होत नाही, जोपर्यंत हिंदू समाज त्यांना पायाखाली तुडवत नाही, तोपर्यंत सर्व क्षत्रिय हिंदू समाज शांत बसणार नाही.
तुमची पुढची भूमिका काय राहणार?
आमच्या काही दिवसामध्ये आता आम्ही बारा तारखेपर्यंत अल्टिमेटम दिलेला आहे. येत्या बारा तारखेला उत्तर प्रदेश आग्रा या ठिकाणी संपूर्ण राज्यामधून त्या ठिकाणी सर्व हिंदू क्षत्रिय समाज सर्वांना आम्ही आव्हान केलेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या बारा तारखेला त्यांनी माफी मागितली नाही, जाहीर सगळ्यासमोर नाक जर घासला नाही पाय खाली, तर आम्ही त्यांच्या घरात जाऊन त्या ठिकाणी हे हिंदू समाज आणि क्षत्रिय राजपूत करणी सेना त्यांना धडा शिकवू राहणार नाही. जब तक हम उनको तोड़ेंगे नहीं, तब तक उनको छोड़ेंगे नहीं. यही अपना हिंदू का और करणी सेना का हमारा नारा है.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
भारवाल, करणी सेना प्रदेश अध्यक्ष, महाराष्ट्र.
जय श्रीराम. आप सभी अ, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, इथं सगळं क्षत्रिय, राजपूत आणि हिंदू समाज एकजुटावलेला आहे. ज्यांनी ज्या मा- ज्या- ज्यांनी ज्या महाराणा सांगांनी त्यांनी नव्याण्णव युद्ध लढलेले आहेत, नव्याण्णव युद्ध लढलेले आहेत आणि बाबर बाबरच्या बाबरचा जो युद्ध राहिलेला आहे, त्याच्या त्याच्यामध्ये त्यांची महत्वपूर्ण भूमिका राहिलेली आहे. या क्षत्रिय राजाला आमच्या हमारे वीर शिरोमणी राणा सांगाजी को जिसने भी ज्याने पण
ज्याला जो स्वतःला राम, क्या नाम है इसका, राम सुमन लाल, ये रावण बनने के भी लायक का नहीं है. इसने हमारे राणा सांगा जी को देशद्रोही बताया है. इसको हम छोड़ेंगे नहीं, जब तक तोड़ेंगे नहीं. जोपर्यंत त्याला तोडणार नाही तोपर्यंत आम्ही हिंदू शांत बसणार नाही, त्याला तोडूनच राहणार. माझं नाव हर्षा ठाकूर आहे.
नगरवरून एक महा नमस्कार, मी संभाजीनगरवरून एक क्षत्रिय बोलते. आज महाराणा प्रताप जे आम्ही दैवत मानतो आणि राजपूतांचं दैवत तर आहेच, पण हिंदुत्वाचं पण त्यांनी एक वेगळा त्यांचा छव अं, वेगळ्या प्रकारचं त्यांचं जे अं, बाहेर भूमिका आहे, त्या देवतावर आज ह्या राम सुमनलाल जो चार दिवसात आलाय, त्यांनी जी शिंतोडे उडवण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याचा निषेध म्हणून आम्ही आज इथं सगळे जमलेलो आहोत. अहो, त्यांनी इतिहास घडवलेला आहे. ह्यांना इतिहास म्हणजे माहीत नाही, ई आणि तीचा मधला तो शब्द माहीत नाही. त्यांनी इतिहासावर बोलावं एवढी त्यांची ज्ञान पण नाही, अवकात पण नाही. ह्या भडव्याला खरं सांगितलं ना तर आमच्याजवळ द्या, आमच्या ताब्यात द्या, आम्ही कसं त्याला इतिहास काय आहे आणि महाराणा प्रताप कोण होते हे आम्ही समजून सांगू शकतो. आज क्षत्रियांच्या प्रत्येक हिंदुत्वाच्या देवतावर त्यांनी जो आक्षेप केलेला आहे, आज शिवाजी महाराज झाले, महाराणा प्रताप झाले, ह्या सगळ्यांवर जे शिंतोडे उडवतील त्यांचा वाईट आणि इतका खालच्या दर्जाचा आम्ही त्यांना वागणूक देतो देऊ की त्यांनी महाराणा प्रताप काय कोणत्याच देवतावर कधीही कोणीही शिंतोडे उडवण्याचा प्रयत्न करू नये. आज आम्ही विनंती करतोय की सगळ्यांनी मिळून आज हिंदुत्वातल्या जे जे लोक आहेत त्यांनी त्याचा निषेध करावा आणि आज आपल्या देवताच्या बद्दल जो कोणी बोलतोय त्याला त्याची जागा दाखवून द्यावी.